हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर दरवेळेस मी तुमच्यासोबत माझी रुटीन शेअर करते, पण आज मी तुमच्यासोबत माझ्या दक्षूची रुटीन शेअर करणार आहे. आणि सगळ्यांनी ब्लॉग पूर्ण बघा आणि माझं पिल्लू कसं दिसत आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर खूप स्त्रिया आहेत ना, मुलांना ज्यावेळेस झोपेतून उठवतात ना तर आरोळ्या जोरात बोलवून उठवतात, तसं करायचं नाही. जेव्हा पण मुलं झोपातून उठतात ना तर त्यांना 5-10 मिनटं आपल्या जवळ घ्यायचं, त्यांच्याशी प्रेमाने बोलायचं, त्यांना सांगायचं तू खूप गोड आहेस, तू खूप हुशार आहेस. त्यांच्यासोबत तुम्ही पॉझिटिव्ह बोला तर ते पण पॉझिटिव्ह विचार करतील. तर मी म्हणजे जेव्हा मुलं उठतात ना त्यांना 5 ते 10 मिनटं पॅम्परिंग करायचं, जवळ घ्यायचं. आणि आईची मयाच वेगळी असते, तुम्हाला माहिती आहे, आईची जागा कोणी नाही घेऊ शकत. तर मी त्याला जेव्हा पण तो उठतो ना तर 5 ते 10 मिनटं त्याला जवळ घेते आणि त्याला मी समजवते की बाळा आज तुला हे करायचं आहे, स्कूलमध्ये अभ्यास कर व्यवस्थित, टीचर काय सांगते ते लक्ष दे, ह्या सगळ्या गोष्टी मी त्याला समजवत असते. तर आता त्याचा झालेला आहे आंघोळीचा टाईम आणि दक्षू उठतो 7, 7:15ला उठवते मी त्याला, कारण की एवढ्या लवकर पण उठवून काय करणार नाही. कसं आहे, त्याची स्कूल येते, स्कूलचा टाईम आहे 9 वाजेचा आणि त्याची बस येते 8:15ला, म्हणून मग मी एवढं लवकर नाही उठवत त्याला. त्याचे कपडे वगैरे मी काढून घेतलेले आहेत साईडला आणि आता मी त्याची स्वतःच्या हाताने स्टिचिंग करून देते, कारण की त्याला व्यवस्थित प्रॉपर करता येत नाही. आणि त्याचे आहेत ना, त्याने आजपर्यंत छोटे छोटे 3-4 ब्रश आहेत ना खेळण्यामध्ये हे करून टाकलेत, खराब केलेत. मग मी त्याला आता मोठाच ब्रश घेतलेला आहे आणि माझ्या हातानेच त्याला मी टिचिंग करून देते. आणि कसं आहे, मुलं आहे ना दिवसभर एखाद्या वेळेस चॉकलेट पण खातात आणि असे कोणते मुलं नाहीत की ते चॉकलेट खात नाही. ह्याला आम्ही देतो, पण कधी कधी देतो, जास्त देत नाही. तर दिवसातून एक का असं ना तो चॉकलेट खातो, म्हणून मुलांना तर टिथिंग करणं खूप कंपल्सरी आहे. आणि खूप स्त्रिया आहेत ना मुलांना टिफिनमध्ये, आता आम्ही मिटिंगला गेलो होतो तर त्या टीचर लोकांनी सांगितलं की कोणी पॉपकॉर्न देऊन देतं, कोणी चिप्स देऊन देतं, कोणी काय देऊन देतं, काही पण देतात स्त्रिया पोरांना टिफिनमध्ये. पण त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही फक्त मुलांना भाजी पोळी, आणि मी आहे ना दक्षला काय काय देते तुम्हाला सांगते टिफिनमध्ये. मी त्याला भाजी पोळी देते, मेथीचे पराठे देते, कोथिंबीरचा पराठा करून देते, आलू पराठे देते, मी त्याला दलिया देते, मुगाची डाळची खिचडी देते, खारी पोळी करून देते मस्त तूप लावून. आणि ह्या सगळ्या मी देत असते त्याला रेसिपी बनवून टिफिनमध्ये. मला एवढा वेळ नसतो रेकॉर्ड करायला, व्हिडिओ बनवायला. हाच व्हिडिओ मी कसा बनवलेला आहे, सकाळचा 1 तास खूप इम्पॉर्टंट असतो, तुम्हाला माहिती आहे. आणि मुलांसाठी तर मला त्याला घेऊन व्हिडिओ काढायचं म्हणजे खूप, मी त्याला सांगत होते अरे कॅमेरा चालू आहे व्यवस्थित बस, अरे कॅमेरा चालू आहे दक्षू इकडे बघ. ह्या सगळ्या गोष्टी खूप मला अवघड झालेला आहे एक व्हिडिओ काढायला. तर प्लीज प्लीज तुम्ही या व्हिडिओला खूप प्रेम द्या, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
आणि मी त्याला दूध दिलेलं होतं सकाळी. आणि खूप स्त्रिया असं पण आहेत की मुलांना आहेत ना मोठेचे मोठे बिस्किटं देतात बरं का पुढे खायला. असं नाही करायचं, म्हणजे सकाळी तर तुम्ही अजिबात देऊ नका पोरांना मैदा, कारण की बिस्किटमध्ये ना मैदा असतो आणि मैदा मुलांसाठी चांगला नाही आहे. तुम्हाला सांगू, आम्ही ना दक्षला कधीतरीच एखाद्या महिन्यातून त्याने एखादा पुडा खाल्ला, दुकानात बघितला तर मागतो, तेव्हाच आम्ही त्याला घेऊन देतो. अदरवाईज मी त्याला कधीच बिस्किटं देत नाही. आणि किराण्यामध्ये सुद्धा आम्ही सुद्धा बिस्किट खात नाही. माझ्या घरी खारीक, बिस्किट, टोस्ट ह्या गोष्टी नसतातच, आम्ही आणतच नाही, कारण की घरात राहिलं तर पोरं खातात. मी त्याला आहे ना भाजीपोळी, चपाती, लोणचं पोळी, त्याला तिखटची चटणी, आपली शेंगदाण्याची चटणी, तिळीची चटणी, ह्या सगळ्या चटणी खूप आवडतात. आणि सकाळी ना मी एक कप त्याला दूध देते. आणि माझा दक्षचा ना एक मोठा प्रॉब्लेम आहे, तो पाणीच पित नाही. मला आहे ना त्याला उभं राहून दक्षू पाणी पी रे, पाणी पी, आणि त्याला जी स्कूलची बॉटल आहे ना तर ती बॉटलमधलं सुद्धा तो पाणी पूर्ण पित नाही.
आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
तर दक्षू इथं म्हणत होता की तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो.
बोल.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ज्यांनी ज्यांनी मागचे ब्लॉग पाहिले नसेल, दक्षू पण खूप छान अशी सुंदर अशी ब्लॉगिंग करतो बरं का मित्रांनो.
मी चाललो स्कूलला.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय, लव you.
आणि खूप मेहनत लागलेली आहे हा ब्लॉग बनवायला.
असं काय?
प्लीज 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 खूप जणांनी प्रेम द्या. Bye bye.